भाविकांच्या आरोग्यास बाधा पोहोचणार नाही याची खबरदारी घ्या, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दौंतुला यांचे आवाहन. श्री क्षेत्र माहूरगडावर पुढील महिन्यात साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सव या महामहोत्सवासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दौतुला यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 ऑगस्ट रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीत नवरात्र उत्सव काळात येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याला बाधा पोहोचणार नाही याची खबरदारी घेण्याचे आवाहन उपस्थित सर्व विभाग प्रमुखांसह कर्मचाऱ्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी केले. या बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्यासह तहसीलदार अभिजित जगताप, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, पोलीस निरीक्षक गणेश कराड, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार श्रीमती अरुणा सूर्यवंशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता DK Bhise, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RD Machewar, MSCBचे अभियंता RB Shende, ST महामंडळाचे CR Samarthwad, Mahur नगर परिषदचे कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, अभियंता गिरीश डुबेवार, विस्तार अधिकारी रमेश गावंडे, डॉक्टर अभिजित आंबेकर, तलाठी चंद्रकांत बाबर, महसूल सहाय्यक प्रभू गावंडे, श्री रेणुका देवी संस्थानचे विश्वस्त संजय कानव, कनिष्ठ अभियंता PV Hansate, व्यवस्थापक योगेश साबळे, वन विभागाचे वनपाल मनोहर कत्तुलवार, श्री दत्त शिखर संस्थानचे लेखापाल प्रकाश गायकवाड यांच्यासह देवस्थानचे प्रतिनिधी, गडावरील व्यापारी, पत्रकार, पोलीस मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत नवरात्र महोत्सवात लाखो भाविक येणार असल्याने उपस्थित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिलेली जबाबदारी पार पाडावी, भाविकांच्या आरोग्याला बाधा पोहोचणार नाही, तसेच त्यांची सुरक्षा व्यवस्था, महाप्रसाद तसेच ST महामंडळाने त्यांना गडावर पोहोचविण्याची जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी, तसेच विद्युत पुरवठा खंडित होऊ नये, सर्व विभाग प्रमुखांनी दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडावी अशा सूचना यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी दिल्या आहेत.